काय आहे की गेल्या 2 वर्षामध्ये दादांनी ती गुलाबी जॅकेट घालून त्यांचा महाराष्ट्र धर्मच गुलाबी झाला आहे. आणि एखाद्या माणसाला शून्य विनोद बुद्धी जेव्हा असते तेव्हा तो विनोद करतो आणि म्हणतो हे विनोदी आहे बरं का. दादा हा त्या कॅटेगरीतला माणूस आहे. पण तुमचा बाप जर देश, तुमचा चुलता जर देशातला मोठा पुढारी असेल आणि तुमच्या वयाची साठी येईपर्यंत त्याने तुम्हाला चमच्याने भरवून 70,000 कोटीपर्यंत नेलं असेल तर तुम्ही अख्ख्या जगाला अक्कल शिकवू शकता. दुसरे जे आपले गृहस्थ आहेत ते सध्या खूप नाराज दिसतात दाढीमधनं सुद्धा. ते तुम्हाला असं लक्षात येईल की ते सगळ्यांचे भाऊ आहेत, बहिणींनी सावध राहावी अशा प्रकारची ही गोष्ट आहे. म्हणजे दादापासून शिंद्यांपासून देवाभाऊपर्यंतचे 3 भाऊ जर मिळाले तर बहिणींना आपल्या आई वडिलांच्या नंतर आपली काय अवस्था होईल याची पूर्ण काळजी वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आता हे जे दोघं आहेत, हे दोघं काय आहेत मी तुम्हाला सांगतो. हे कमिशन एजंट आहेत. यांचा महाराष्ट्र धर्म हा कमिशन एजंटचा महाराष्ट्र धर्म आहे. बरेच लोक असं सांगतात, दादा बोलले चालतंय ना, तुम्ही लक्षात घ्या, असं म्हणतात की हे दोघं एक जण फार पहाटे उठतात आणि एक रात्रभर जागतात. तुम्ही मला सांगा, तुम्ही किती वाजता उठता आणि किती वाजता झोपता याच्यापेक्षा उठता तेव्हा आणि झोपता तेव्हा कोणाचं काम करता हे जास्त महत्वाचं आहे. तुम्ही जर काम गुत्तेदारांचंच करणार असाल, तुम्ही जर काम भावकीचंच करणार असाल तर तुम्ही थोडा जास्त झोपलात तर ते महाराष्ट्राच्या हिताचं राहील. आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की संपूर्ण नवी जी राजकीय मांडणी आहे त्या संपूर्ण नव्या राजकीय मांडणीमध्ये, सांस्कृतिक मांडणीमध्ये, म्हणजे मगाशी जे दना गव्हाणकरांचा, अण्णाभाऊंचा वगैरे उल्लेख झाला, अण्णाभाऊ आणि अमर शेखांना ज्या प्रकारचा मृत्यू आलेला आहे, एखाद्या समाजाच्या निर्मितीसाठी लढणाऱ्या माणसांना अपघातात मृत्यू येतो, गरिबीत झोपडपट्टीमध्ये मृत्यू येतो आणि मग एकदम 60 वर्षांनी आपल्या लक्षात येतं, अरे बापरे, हेच ते संयुक्त महाराष्ट्राचे हे एका नालायक समाजाचं लक्षण आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठ्यांना चिरागनगरमध्ये घाटकोपरला मी जिथं राहतो त्या भागात ते जवळपास उपाशी तापाशी गृहस्थ मेले, तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं की नाही? चव्हाणांच्या सारखे सुसंस्कृत चेहरा असलेले, संवेदनशील वगैरे, ज्यांच्यासाठी लिहिण्या विशेषण लिहिताना तळवलकर थकत नव्हते, अशा प्रकारचे लोक होते की नाही? का नाही अण्णाभाऊ साठ्यांना घर मिळालं? का अमर शेखांच्या कुटुंबाची वाताहत झाली? म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की तुम्ही फूट सोल्जर म्हणून काम केलं पाहिजे.